अपघातग्रस्त घरेलू कामगार महिलेला आर्थिक मदत. चांगुलपणाची चळवळ अंतर्गत रवळनाथचा उपक्रम. चंदगड तालुक्यात कालकुंद्री येथील कुंदेकर कुटुंबियांना मिळाला लाख मोलाचा आधार. चारचाकी वाहनानं ठोकरल्यामुळं चंदगड तालुक्यात कालकुंद्री येथील रेणुका नारायण कुंदेकर या जखमी झाल्या. त्यांना उपचारासाठी गडहिंग्लज येथील खासगी हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. त्यांची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याबाबतचे आणि उपचारासाठी आर्थिक मदतीचे आवाहन वृत्तपत्रातून करण्यात आलं होतं. याची दखल घेत श्री रवळनाथ कोऑपरेटिव्ह हाऊसिंग फायनान्स सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष एम एल चौगले यांनी प्रत्यक्ष भेट घेऊन त्यांची आपुलकीनं विचारपूस केली आणि तातडीनं डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे फाउंडेशन संचलित चांगुलपणाची चळवळ उपक्रमाअंतर्गत पंधरा हजार रुपयांची आर्थिक मदत केली. श्रीमती कुंदेकर या दररोज कालकुंद्रीहून चंदगडला घरेलू कामगार म्हणून कामानिमित्त येतात. धुणीभांडी करून ते आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालवतात. नेहमीप्रमाणे त्या शनिवारी चंदगडला आल्या असता धर्मवीर संभाजी चौकातून चालत जाताना त्यांना चारचाकी वाहनानं धडक दिली. त्यामुळं त्या जखमी झाल्या. त्यांच्या उजव्या पायाचं हाड फ्रॅक्चर झालं. त्यांच्या शस्त्रक्रियेसाठी लागणारा खर्च अधिक आहे, परंतु आर्थिक परिस्थिती बेताची असल्यामुळं या वैद्यकीय उपचारासाठी कुंदेकर कुटुंबियांपुढं संकट उभं राहिलं होतं. या पार्श्वभूमीवर श्री चौगले यांच्या हस्ते कुंदेकर यांच्या कन्या अनिता उंबळकर यांच्याकडे पंधरा हजार रुपयांची मदत सुपूर्द करण्यात आली. यावेळी संचालक महेश मस्ती यांनीही वैयक्तिक आर्थिक मदत दिली. रेणुका कुंदेकर, अनिता उंबळकर यांच्यासह डॉक्टर रवींद्र हत्तरगी यांनीही मदतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. यावेळी रवळनाथचे सीईओ डी के मायदेव, जनसंपर्क अधिकारी बाबासाहेब मार्तंड तसंच रवळनाथ आणि हॉस्पिटलचे कर्मचारी उपस्थित होते.